माझे नाव लावण्या शरद पाटील, इयत्ता चौथी. माझ्या विषयाचे नाव आहे माझ्या आवडत्या शिक्षिका. आपल्या जीवनात गुरुला खूप महत्त्वाचे स्थान आहे. आपल्यात संस्कार रुजवण्याचे कार्य आपले गुरु करत असतात. एक आदर्श नागरिक घडवणे तसेच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याचे कार्य आपले शिक्षक म्हणजेच आपले गुरुजन करतात. अशाच माझ्या आवडत्या शिक्षिका आहेत सौ किशोरी भारंबे मॅडम. त्या खूप प्रेमळ व दयाळू असून नेहमी आनंदी व हसतमुख असतात. त्या आम्हाला मराठी विषय शिकवतात. त्यांची शिकवण्याची पद्धत सर्व विद्यार्थ्यांना समजेल अशी सोपी आहे. त्या आम्हाला हावभावयुक्त कविता शिकवतात. त्याचबरोबर त्या आमच्यावर चांगले संस्कार करतात. मॅ- त्या मॅडम एक आदर्श शिक्षिका आहेत. त्या आम्हाला नेहमी मदत करतात. मी नेहमी त्यांचा आदर राखते. धन्यवाद.